मानवर इकडे उभा राहा. आशिष आणि मानवर दोघं कोणी बोलायचं नाही.
रोहन पवारनं कब्जा घेतला ऋषी बमणीवरती.
तुमचं बिलाव आहे का?
एका कुस्तीला पैलवान अण्णासाहेब मुळे पंच म्हणून आहे, त्याचबरोबर त्यांना सोबत देत आहेत चेतन जावळे सर आहे, तर दुसरीकडे NIS कुस्ती कोच प्राध्यापक आशिष सर आहे. प्रचंड मोठा अनुभव पंचांच्या पाठीशी आहे आणि श्रीकृष्णाच्या भूमिकेत आहे. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांख्ययोगामध्ये 46व्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफले हेतु भू मा ते संगस्तो कर्मणी म्हणलेला आहे. तुम्ही फक्त कार्य करत चला, कर्म करत चला, कुस्ती करत चला, निर्णय द्यायचं काम पंचमंडळी करते आणि श्रीकृष्ण रूपी पंचमंडळी खऱ्या अर्थानं मैदानामध्ये कार्यरत आहे. आणि म्हणून निर्विघ्नपणे
हात चढू नको, हात चढू नको.
चौदंडी सुरू झालेली आहे, गर्दन खेच चालू झालेली आहे, डोक्याला डोका लागलेला आहे, डोक्यातल्या बिचारांना कुस्ती या ठिकाणी चालू.